नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग अंबे उदे या मालिकामध्ये आपण बघणार आहोत की आता इथे रेणुका मातेला दिवस गेलेले असतात आणि ती देवाजवळ प्रार्थना करते की बाकीच्या पुत्रांप्रमाणे माझ्या ह्या पुत्राला सुद्धा अगदी यशस्वी होऊ दे. आणि त्यानंतर मात्र असुर इकडे देवाला प्रार्थना करतात की आता मला पृथ्वीवर जायचं आहे आणि साधू मुनींनी तिथे जो घाट घातलेला आहे तो मात्र आता मला उधळून लावायचा आहे आणि आमचं राज्य तिथे आणायचं आहे. इकडे मात्र आता रेणुका माता आपल्या बाळासाठी उत्सुक असते आणि त्याच्या येण्याच्या आनंदामध्ये असते. दुसरीकडे मात्र आता असुर पृथ्वीवर येणार आहे हे मात्र आता ऋषीमुनींच्या लक्षात येतं आणि त्यांना आधीच या गोष्टीची कल्पना येते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.